धन्यवाद मित्रांनो. सुस्वागतम, स्वागतम पुन्हा माझ्या तमाम रसिक बंधू प्रेमींना माझ्या दुसऱ्या बारीचा शाहीर मानाचा मुजरा करतो. शाहिरांना सुद्धा मुजरा करायला पाहिजे. बुवा विसरलेले असतील, पण मी विसरणार नाही. हा, असो. बुवा म्हणतात की शाहिरांना नवीन शाहीर भेटला की बुवा गुंडाळतात. मी जर बोललो ना बुवा, बोललो म्हणजे तुमचा आदर केला, आदर. मी जर बोललो ना तुला, तर बुवा मी एका टापीत उडवीन, असा मी शाहीर आहे. एक टाप माझी भरपूर झाली बुवा तुला. बुवा म्हणतात की गवळणी भरपूर बोलणार आहे. अरे मेल्या, आता सुंदर गाणं आहे गवळणीचं. ये हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई हलचल, बहता नदिया का पानी कल कल. ए बापसाकडे जा मेले शिकाय. व म्हणतो मी आज शाहिरांना सोडणार नाही, पकडून धरायचा गेलोच नसतो. आणि म्हणे की शाहीर म्हणून आज तुम्ही शाहीर नव्हे वा, आजवर म्हणजे अंगावर केस नाहीत ना तेवढे कार्यक्रम केलेला आहे मी कलाकार. माझा बाप अजून गुरु म्हणून मानतो, व्यासपीठावर का नाही बसवत माहितीये का? तुमच्यासारख्या येड्यांमुळे. आणि माझा बाप ज्यावेळेस गुरु मानतो ना बुवा, तेव्हा त्याच्या डोक्यात टोपी असते. बापाची चप्पल मी अजून घातलेली नाही. तुझ्या एवढा एक मूर्ख नाही मी. तू टोपी घालतोस, मी बुवाना लावून झालेला आहे टोपी. तू मला टोपीचा शास्त्र सांगायचं नाही, बरोबर आहे की नाही? ह्याला बाप भेटले ना आणि म्हणे पक्क्या गुरुचा चेला आहे मी. अरे मी ह्याला, ए पक्क्या गुरुच्या चेल्या, तुला ठेल्या घालून आहे ना, ठेल्या धरून भीक मागायला लागली. माझा नाद विषय बाद. अजून म्हणतो तुमच्यासारखं म्हणे इकडे तिकडे मी काय करीत नाही. काय केलं सांग? मी गाणी सुटसुटीत गायलो की नाही पंक्यादा? काय रे, ही अशी येडी आणली ना माकडं की त्यांचं त्याला माकडच. हो, भीमाचं गर्वर गाणं गायलायस, तुझी कशी सोलतो बघ ती. कोणी दिलं ते तुला माहित नाही मला, पण तुझी सोलणार मी आज चांगली. हो. आणि म्हणे इसको बोलते शेर, बोलला की नाही? इसको बोलते शेर. अरे मेलास, कसला शेर? शेर कसला? इसको बोलते शेर. असं बुवा म्हणतात की गुंडाळतात, गुंडाळलं नाही सॉरी. मी पहिला पण बारीक सांगितलं, शाहीर नवीन आहे, त्या अनुषंगाने मी कार्यक्रम करेन. तुला मी काही वाईट बोललेलो नाही बुवा. तू म्हणलास की वाघ वाघ वाघाचा बोलले होते बुवा, बोलले की नाही की वाघ वाघ आहे, वाघ जरी असला तरी गवळणीच बघेल. काय मेल्या तुझी गवळण दाखवलीस? 50 फिरवल्या 108, कृष्णाने 108 फिरवले, पण बुवा मी 13 फिरवले, त्या सुद्धा प्रेमाच्या. कृष्णाच्या बुवा गवळणी 108 होत्या आणि 13 प्रेमाच्या होत्या. माझ्या अनुभव इंद्रदेवान भोगला, तुला काय करायचंय? 33 कोटी देवांचा राजा म्हणतो हा देवेंद्र बुवा म्हणे चोर. कधी तुझ्या घरी आलो होतो सांग? विषय इंद्राचा गातोस तर इंद्र देवाला म्हण, बुवा देवेंद्र चोर. मी जर चोरी केली ना तर बुवा तुझी बायको घेऊन जाईन मी. शंकराला, त्या शंकराला साक्षात म्हणजे बुवांचे नाही हो, वा विषय आणि मी त्याच्यात घुसलो ना तर सोलटवून ठेवीन तुला. मी ते सोडून दिलेलं आहे. महिषासूर म्हणाला शंकराला साक्षात, ए जाटावाले, तुझी बायको देतोस काय म्हणून. एवढा दैत्य अमर होता आणि तू मला लोकतेगिरी शिकू नको बुवा. म्हणून विषयाला विषय देतो. काय म्हणतो बघा बघा. हो. अरे धरून कर बुवा, तुझं झालं यावर, सोडलंय तुझ्याच शेजाऱ्यानं अन घालवून दिली तुझी. या कलियुगात राहिला नाही तुला मान. हे बघ, हे लिहिलेलं नाही बुवा माझ्याकडे, ही परमेश्वराची देणगी आहे. तू पक्क्या गुरुचा चेला नाही तर छक्क्या गुरुचा चेला, मला फरक नाही पडत, सांगून ठेवतो. आणि विषय बुवा म्हणाले, बुवाचं काय ते चाल चाल. ओ तसा कालम ओ दिले आशिकी. हे ना मेल्यान कोणाशी गेला नसेल काय माहित. त्या आधी गाणं ऐक पहिलं, नंतर दुसऱ्याला बोल बुवा. मी असं नाही म्हणत, मी सुद्धा म्हणजे लोकांचं ऐकून मोठा झालो, तुझ्यासारखा एकदम मी उडी मारली नाही म्हणून रंगमंचावर उभा आहे बुवा. मला छाकणे नाही माझ्यासमोर मिळवायचं. बुवा म्हणतो काय, कानात पडलं याला. वो म्हणतात चोरून आहेस त्याला. काय म्हणजे ते समजना. लपून छपून घुसला घरामध्ये चोर, अरे आला चोर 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 हा बुवा देवेंद्र चोर. असू दे चल, इंद्राचा विषय आपण मेल्या, इंद्राचा आशय का, आशय का ना. मी कुठं म्हणतोय मी तुझी कुठं चोरी केली? मी चोरली तर बायको चोरी ऐक जमतो. विषय गाणार, विषय गाणार. आणि या म्हणतो मला नवीन बुवाना गुंडाळतो. तुला विषयाचा विषय इंजेक्शन कसं देतो बघ, रडशील घरात जाईपर्यंत. अरे लाविला हिन हा घोर, ठेवलं नाही उघडून दार. लाविला हिन हा घोर, ठेवलं न उघडून दार. वासनेच्या पायाशी तू, ए बुवा ऐक, वासनेच्या पायाशी तू तोडलीस जीवनाची दोर.
हा तुला विषय. परत ऐक बुवा. बुवा म्हणे की बुवा चिडणार, मी चिडत कधीच नाही, मी कधीच नाही चिडत. शास्त्र गायलं तर चिडायचं संबंधच येत नाही ना. म्हणून लावली सजीवाला भोर, ठेवली उघडून दार, वासण्याच्या पायी अशी तू तोडली सजीवाची दोर. भोगला तुला देवेंद्र, अरे भोगला तुला देवेंद्र उघडून दार. अरे गांड म्हणजे गाणं. इंद्राचा विषय बुवा तुला शास्त्र वाचन असशील तर तू पटवून घेशील. अरे गाणं मार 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 बुवाची गांड ही मार, गाणं मार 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 बुवाची गांड ही मार. मार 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 बुवाच गांड ही मार, गाणं मार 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 बुवाची गांड ही मार. आता इंद्राची बायको पण सची, कशी बघू तिची. इंद्राची बायको सची. हा बुवा म्हणतो देवेंद्र शास्त्र आहे त्याला. ज्यावेळेस नारद मुनी इंद्रा म्हणजे इंद्र दरबारात जेव्हा गेला होता त्यावेळेस गाणं सचीला आवडलं नाही. ती म्हणते गाणं मार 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 बुवाच गाणं हे मार. मला काय म्हणायचं नाही, बुवानं काय ऐकलं असेल तर त्याचं घेऊन जाते, व कशात बरं घेऊन जा. आणि अजून म्हणतात हो हो दुसऱ्या बारीच्या बुवाचे चालेल गणपती पावला, सुंदर गाणं, गणपती पावला. ए पाक्या गुरुच्या चेल्या चेल्या दुसऱ्या बारी टोलपी कशी मारतोस या गाण्यावर? स्टार्ट सांग रे त्याची, स्टार्ट होतो स्टार्ट गणपती. हा माता ठेवून चरणी तुझिया जीव सुकावला. बुवा काय म्हणाल बघा, बुवा हलवून हलवून हातात करतोस लांब ना. तुला थांब, मी आता पण काय म्हणतो ते. बुवा म्हणतो बुवा हलवून हलवून हातात करतोस लांब ना, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना. आमचे वडील आहेत, तिकडे आहेत. महाभारताचा विषय आहे बुवा. भीमाचं गर्वहरण करण्यासाठी हनुमंतान शेपटी आडवी ठेवलं नव्हती. मेल्या आता हनुमंत वडील कशी का तुझी वडू? ए बुवा काय म्हणतो? भीमा जरा थांबना, म्हणजे म्हणतो हलवून हलवून लांब केलाय. अरे हनुमंतान रस्त्यात टाकलं ना ती शेपटी. बघ गोष्टी आहे, गोष्ट आहे चौथीच्या पोरांना, आहे की नाही? ते गर्वहरण करण्यासाठी भीमाचा बुवा शेपटी रस्त्यात टाकून दिली. मेल्या लांब कशी वडी का तुझी वडू शेपटी? म्हणून विषयाला विषय देतो बघ. अरे या देवांचा इंद्र नाव हे चंद्र थांबना, 33 कोटी देवांचा इंद्र नाव ते चंद्र थांबना, काढीन तुझा घामना, काढीन तुझा घामना, काढीन तुझा घामना, काढीन तुझा घामना. या देवांचा इंद्र आहे तो चंद्र थांबना, या देवांचा इंद्र आहे तो चंद्र थांबना, काढीन घामना. बुवा जरा लावतो आता बामना, झेंडूबाम बुवा घेऊन जा, झेंडूबाम तुझा काढीन घामना. जास्त वेळ नाही घेणार, अजून दोन तुकडे घेणार. हे येड्यांच्या नादात आम्ही उद्या भारी परत माझी. हो अरे लागलेला टाका कधी घासून जाईल का? आणि 17 घर फिरणारी मांजर एका घरात राहील का? शिळ खाणारी, शिळ खाणारी बया पुरणपोळी खाईल का? अन पतिव्रता नार तुझी घरच्याकडे पाहिल का? आणि बुवा, मी कधी मला मोठा म्हणत नाही, पण इथं येशील ना तो हकशील मेल्या. या स्वरात येशील ना हकशील. तुझे शेजारी पाजारी पण ते सुद्धा गुंडलून घेऊन जातील तुला घरी. म्हणून अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या, याच्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन रे. मग धरून नेम करीन गेम गांडीव मारीन रे. धरून नेम करीन गांडीवर मारीन रे. अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या, तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन रे. धरून नेम करीन गेम गांडीव मारीन गांडीवर. गांडीवर धनुष्य बुवा अर्जुनानं जेव्हा मारलं तो गांडीवरचं धनुष्य, गांडीव नाव होतं त्याचं. नाही तर तुझ्या माराय मला वेळ नाही बुवा. एक तर मला सुकलेला म्हणतो, मी सुद्धा कार्यक्रम करतो, कोणाशी करतोस ते तिकडे घालून घे, मला फरक नाही पडत. तुला माझ्यासारखा शाणा भेटलेला नाही म्हणून तुझी पाजवतो जास्त. अरे होता महादेव मोठा जती, आजच्या महादेवाची ही येडी पार्वती. ए बुवा, म्हणून काय म्हणतो बघ. अरे भले भले भिजले घामानी, अरे कैक झुकले रे मैदान. अरे भले भले भिजले घामानी, कैक झुकले रे मैदानी. याला लाजवीन रे रणी अशी या देवेंद्राची वाणी. याला लाजवीन रे रणी अशी या देवेंद्राची वाणी. भले भले भिजले घामानी, भले भिजले घामानी, कैक झुकले रे मैदान. भले भले भिजले घामानी, कैक झुकले रे मैदान. याला लाजवीन रे रणी अशी ही देवेंद्राची वाणी. सुटपुट बांधून टाय. अरे वा रे सागरा वा, बघ बुवा तुला इंजेक्शन देणार आज.
ऐकताय कोणतं? नको तुझी मिरवतो माय. अगं bye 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 bye. बुवा झोपणार नाही 3 दिवस. नको तुझी फिरवतो माय, माझ्या विना अरे येड्या तुला किंमत नाही, माझ्या विना येड्या तुला किंमत नाही. ए नको तुझी मिरवूस माय, बाय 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 बाय, नको तुझी मिरवूस माय. वटवृक्षाचा झाला पाचोरा, पानावरती ठेविला गोळा. पक्क्या गुरुच्या चेहऱ्या तुझ्या दम झाला का कधी तुझा माझा कार्यक्रमाला? मला उत्तर दे या विषयाचे. वटवृक्षाचा झाला पाचोळा, पानावरती ठेविला गोळा. तिथं मंत्राचा झाला बोलबाला, त्या गोळ्याला जिवंत केला. सृष्टीला फुटले ते पाय, सृष्टीला फुटले ते पाय, माझ्या विना तुला गड्या किंमत नाही. अरे नको तुझी मुरवू समाय. वा माय म्हणजे आई पार्वती, म्हणून आजची बाजू तुम्ही म्हणताय पार्वतीची, मी शंकर आहे. नको तुझी मिरवूस माय माझ्या विना, अरे येडे तुला किंमत नाही. बुवाने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. बुवा व्यासपीठावर आहे, खोटं बोलणार नाही, चुकीचं आहे. प्रश्नाचं उत्तर दिलेलं चुकीचं आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आपण दिलं, त्याने काय बोलले काय? आपलं ऐकू येत नव्हतं मित्रा, काहीच नाही ना बोललेले? काय चुकीचं आहे बोलले? होय ना? नक्की असू द्या. बुवांचा ग्रंथ बुवांच्या चुलीत, म्हणजे चोलीत, आमचा ग्रंथ आमच्या चोलीत. आता बुवा एक आनंदाचा छंद बघा म्हणायचं काय. एकदा तरी जाऊ पंढरी, भेटावे त्या सावळ्या हरी. एकदा तरी जावे पंढरी, एकदा तरी जावे पंढरी, भेटावे त्या सावळ्या हरी, भेटावे त्या सावळ्या हरी. जय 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 हरी, जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी. असलो जरी जातो त्या पंढरी, असलो जरी जातो त्या पंढरी.
वा काळजी नाही का? टाळ मृदुंगाचा गजर चाले. मुक्ती नाम राम राम कोण हे बोले. भक्त जनी संसारी वेडा, भक्त जनी या संसारी. सावळा हरी सावळा हरी सावळा. बुवा आलेला नाही, घाबरला वाटतं. चल फिरव एकदा. 1 2 3 4. सदा सर्वदा देह माझा पडावा.
ओ श्री गणपती गजानन महाराज की जय.